येणाऱ्या काळात मला जेलमध्ये टाकले जाईल, माझ्या परिवारावर हल्ला होऊ शकेल, अशी भीती मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी सिडको येथे आयोजित जाहीर सभेत व्यक्त केली. याबरोबरच जरांगे म्हणाले की 70 वर्षांपासून मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळवून न देण्यासाठी षडयंत्र केले जात आहे. आता मराठा एकवटला आहे, आता आरक्षण.
तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? त्याचं सोडून द्याव. तेव्हा कुठं न राहिला दिसला नाही तुम्हाला? आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता टिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. म्हणूनच बाकीच्याला सांगतो, जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला राजकारणातून कायम संपवेल मी आणि माझा मराठा समाज सुद्धा. तुम्ही आज निवडून येताल, पडताल, तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढं लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथं वेळेप्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. त्यामुळे आतापासूनच सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या कामाला लागा, नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल. ते विकतोय कांदे सध्या. समाजानं काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपलं फायनल ठरलंय. आपण सगळ्यांनी शांत राहायचंय, कोणी कोणावर टीका करायची नाही. आपल्यावर कोण पोस्ट करतोय, कोण वाद घडवून आणतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. आणि आता निकाल लागल्याच्या नंतर कोणाचाच जय जयकार करायचा नाही, पडणाराचा नाही आणि निवडून आलेलाचा नाही. माय बापा हो, त्या गुलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आहे, त्याच्यात आपल्याला आनंद आहे. आणि हे किती आडवे येऊ द्या, ते आपण घेणार आहे. एकजूट अशीच राहू द्या, एकजूट फुटू देऊ नका. जात मोठी करायची आणि जातीचे लेकरं मोठे करायचे यासाठी लढायचे. सगळे म्हणत होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाहीत, मिळालं का नाही? थोडं राहिलं आता सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणी, ती बी आणल्याशिवाय माग हटत नाही, शब्द आहे माझा तुम्हाला.
बघता तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. मला तर लय घाबरीत होते, तुम्हाला माहित आहे की नाही काय माहित. मला म्हणायचे ओबीसीतून जर आरक्षण मागितलं तर दंगली होत्या. म्हणलं कशामुळं? ते म्हणले ओबीसीतून तुम्ही आरक्षण मागू नका, वेगळा मागा. म्हणलं पण दंगली कशामुळे होत्या ते तर सांग. गोडीत येऊन म्हणायचे बरं का, तसली टप्पर नाही आपल्याकडे यायची कोणाची. ते म्हणायचं दंगली होत्या. म्हणलं कारण? ते म्हणले काय ओबीसीतून आरक्षण मागितलं की दंगली होत्या. एक अंदाजा लावला आम्ही, इथून पाठीमागं सुद्धा असंच होत असावं 70 वर्षात. लढा यशस्वी व्हायला आला की भीती दाखवत असतील. मला एक सांगा माय बापा हो, तुम्हालाच प्रश्न विचारतो, दंगली होते कसं काय? समजा तुमच्या नावावर 5 एकर जमीन आहे आणि त्यातली 2 एकर जमीन तुम्ही खाताय, 3 एकर जमीन कुठे तुम्हाला माहितच नाही. तुमचे लेकरं उपाशी मरायला लागले तुमच्या हक्काची 5 एकर जमीन असून, पण काही दिवसानं महसूल विभागानं तुम्हाला ती जमीन मोजून दिली. त्यांनी सांगितलं तुमची 5 एकर जमीन सापडली, 2 एकर तुम्ही खाताय, ही तुमची 3 एकर ही तुम्ही घ्या. तुम्ही ती जमीन मागितली, ही जमीन माझी आहे दे. आता ज्याच्याकडे होती तो तुम्हाला काय म्हणला माहिती आहे का? जर ही जमीन घेशील तर भांडण होईल, दंगली होईल. मग तुम्ही सोडून देणार का आता? आणि तसंच आरक्षणाचा कचका होता. ओबीसीत मराठ्याचं आरक्षण, ते म्हणले दंगली होतील, मागितलं. म्हणलं हो देव, दंगल कसली असती बघायची मला. दंगली झाल्या का? त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे. 200 वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मायबापावर. मंडल कमिशननं ज्यावेळेस आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिलं. 1967ला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिलं. या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी आहेत, शेकडो वर्षाच्या. या भारत देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसीत कोण असेल तर तो फक्त मराठा, कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या. तरी हे म्हणतात ओबीसी आरक्षणात येऊ नका, ओबीसी आणि मराठा वाद आहे. आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय, याचा अर्थ जातीवाद तुम्ही करताय, आम्ही नाही. तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्या? आमच्या तर नोंदी आहेत, तरी आम्हाला आरक्षण नाही. तुम्हाला माहिती आहे आता कधी वाईट परिणाम झालाय. माझा लाखांना मराठ्यांचा तरुण शिकलेला असताना सुशिक्षित बेकार म्हणून घरी पडलाय.
साध्या साध्या कंपनीत त्याला काम करायची वेळ आली. आई बापाला कंपनीमध्ये काम करायचं, राब राब शेतात राबायचं आणि मुलं शिकवायचे. या आरक्षणापायी त्या मुलाला नोकरी लागत नाहीये, त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही. काय पाप केलंय माझ्या मराठ्याच्या पोरानं? त्याच्या हक्काचं आरक्षण असून देत नाहीत. नोकर भरतीमध्ये सुद्धा भरती झालेल्या मराठ्यांची भरती होत नाहीये, त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत. हक्काचं आरक्षण असून ज्या मुलानं स्वप्न बघितलं, ज्या बापानं स्वप्न बघितलंय माझं लेकरू अधिकारी होईल, या आरक्षणापायी त्या बापाचा आणि त्या लेकराच्या स्वप्नाची सुद्धा राखरांगोळी झाली. आरक्षणाची किंमत 1% हुकलेल्या लेकराला विचारा, ते घरी रडत येतं त्यावेळेस कळताय आरक्षणाची काय किंमत आहे. ज्या आई बापानं कर्ज काढून लेकरं शिकवले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. नोकरदार वर्ग सुद्धा एक एक रुपये मागं टाकून लेकरं शिकवतोय, नाही त्याला त्याच्या मनासारखं शिक्षण घेता येत आणि नोकरी करतायत. आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला म्हणताय ओबीसी आणि मराठा वाद होतोय. तुम्ही मराठ्यांना रोखू नका, कधीच ओबीसी आणि मराठा वाद होऊ शकत नाही, कारण ते मराठ्यांचा हक्काच आहे. आम्ही कोणाचा हिसकून नाही घेत. खाल्लं तुम्ही खूप दिवस, आमचा आहे ते त्या म्हणतोय. कोणाच्या आरक्षणाला नाही धक्का लागत, कसा नाही लागत ते सुद्धा मोजा. ते येवलेवाला म्हणतो आम्ही एकटेच 60%. चल बाबा तू म्हणतो तसं आता मराठ्यांना मोजा, 60% ओबीसी, 34% मराठा, किती झाले? 20% SC ST, 150% लोकसंख्या असते राज्याची, देशाची. तू का बधीर समजतो का काय? आम्हाला खातो किती दिवस? दुसरा पॉइंट आणला म्हणे ST फुल भरलेली म्हणजे ओबीसी आरक्षणानं. नेते माझ्याकडे येतात बघा, मंत्री लोक चर्चेला, ते म्हणतात ST फुल राव. म्हणलं मला दार उघडून बघू दे. म्हणलोय मी, तुम्ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बघितलं असेल, मीडियाच्या बांधवाने लय साथ दिली आहे मराठ्याच्या आंदोलनाला. हो, त्याला म्हणलं एसटीचं दार उघडं, मला डुकून बघून द्या आत किती लोक बसले. ते एकटं टांगड्याला मग बसलं, म्हणलं सतत खुर्च्यावर त्याला टंगडी सकट बाहेर ओढतो. नाही नाही म्हणते तसं बघता येत नाही. म्हणलं मग आम्ही ओबीसीतच घेत असतो, बघता येत नाही तर. एसटी फुल नाहीच हे. यांनी काचा लावल्या, दारं लावून घेतलेत, आत मोकळी, फक्त दुसऱ्याला बसू द्यायचं नाही, नियत चांगली नाही, खायची सवय लागली, चारही बाजूला लोकांचा वर पडायची सवय लागली. बरं त्यांनी एकट्यानं नाही खाल्लं, ओबीसी महामंडळ एकट्याने 80% खाल्लं त्यांनी. 12 बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करायचा एका शासन निर्णयावर किंवा नुसता सचिवाने किंवा सहसचिवाने जरी आज सूचना केल्या तरी 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग होतो, तरीही केला जात नाही. मुस्लिमांना आरक्षण दिलं जात नाही, दलितांचे प्रश्न सोडवले जात नाहीत आणि ज्या आरक्षणाला धक्काच लागत नाही त्यांचा मराठ्यांना सगळ्यात जास्त विरोध आहे. आपल्यामुळं एनटी आणि व्हीजेएनटीला धक्का लागत नाही, कारण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. वंजारी बांधव आणि धनगर बांधवांना मराठ्यांच्या आरक्षणामुळे धक्का लागत नाही. आपलं भांडण 19% आरक्षणात आहे, तरीही ते त्यांनाच बोलितो सभेला, तुम्ही या, त्याच्यात दम नाही ना. त्याला सभेला धनगर बांधव लागतो, 12 बोलू त्याला पदार लागतो. एकदाही धनगर बांधवांना आरक्षण द्या असा एकही शब्द त्यांनी काढला नाही आतापर्यंत, एकही. पण मी शब्द दिलेला आहे आणि मी एकदा शब्द दिलाय, मरायला सुद्धा भेट नसतो. मग धनगर बांधवाला मुस्लिमाला आरक्षण कसं मिळत नाही तेच मी बघतो, हे मी त्यांना शब्द दिलेला दिक्क खरा करून दाखवणार आहे. ते सोबत येवो अथवा न येवो, ते विरोध करो या ना करो, मराठ्यांनी मात्र आपला ज्वलंत प्रश्न सुटल्याच्या नंतर त्यासाठी लढायचं. आणि यांचं सगळ्यात मोठं दुःख नाही तेवढं तुम्हाला सांगतो, ह्या सरकारच्या लक्षात आलंय, ह्यो जर असाच राहिला म्हणजे मी, तर ह्यो गोरगरीब मराठे, मुस्लिम, दलित, 12 बलुतेदार, लिंगायत समाज, राजपूत हे लोक सत्तेत घातल्याशिवाय गप बसायचा नाही. आणि मग आपण काय करायचं? म्हणलं तुम्ही गारी गारी का थोडे दिवस. मग नवीन डाव टाकला त्यांनी, म्हणले याला अटक करा मला. मग माझ्या विरुद्ध SIT नेमली. माहिती आहे तुम्हाला? अर्ध्यालाच माहिती आहे काय?
माया पुढे आनंद बसेल नाही तुम्हाला नुसतं. SIT नेमली, आता हे मला जेलला टाकणार आहे. दुसरा एक डाव आहे, ते एक आणि आणखीन एक, रोज माझ्यावर 2-4 गुन्हे दाखल करतात रोज. का? त्याचं कारण मला राज्यातून तडीपार करायचं. येडे डोक्याचं. आता मला राज्यातून तडीपार केल्यावर मी लय शहाणा आहे, मी दुसऱ्या राज्यात जाईन, इकडे मराठी तिकडे बोलून तिकडे राज्यात मोर्चे काढी, यांना सोडणार नाही मी. तेवढ्या यांचा फेल झाला. मग दुसरा डाव आता SITचा, म्हणजे SIT नेमा, याला जेलला टाकून द्या. मी जेलात जाईल, मी जेलमध्ये सडन, पण मराठ्यांची आयुष्यभर गद्दारी नाही करणार. मी जेलात जाईल, जेलातले सगळे मराठ्याचे कैदी एकत्र करीन.